सगळ्यांना चॅनलवरती स्वागत आहे आमच्या तुमचं सगळ्यांचं. आणि तुम्ही कुठे चालली आजीबरोबर?
बघ आमचं मॅचिंग मॅचिंग.
नाही, मॅचिंग मॅचिंग घातलं रे. कुठे आली?
बाहेर चालली, खाली खाली चाललं फिरायला फिरायला.
खाली काय करायला, काय करायला, काय करायला?
फिरायला, पाणीपुरी खायला.
पाणीपुरी कोण खाणार? पाणीपुरी तू खाणार आहे?
मी.
तुला जमते काय खायला? हं?
एवढा मोठा तोड काढा असतो.
आज शाळा होती, पोरगी शाळेत नाही का नाही गेली शाळेत गं? हं? हं?
मैत्रिणी गावी आहेत म्हणून.
मैत्रिणी गावी म्हणून तू नाही गेलीस?
माहिती काय?
हं? तर चला आता आम्ही चाललो आहोत आजीला खूप दिवसांनी घेऊन. कुठे चाललो?
फिरायला.
पाणीपुरी फिरायला.
पाणीपुरी खायला, पाणीपुरी फिरायला. तर चला जाऊया पाणीपुरी. आणि जुवी, तुला तिखट लागली कशी? हा नाही, इकडे पाणी बी घ्यावं लागलं विकत मला. डॅम बीस पाणी नाही घेऊन आलीस ना? चल, कशी आहे? मस्त आहे. आणि आजीला विचार कसं आहे? आजी बघ. चला, पाणीपुरी खाऊन झालेली आहे. चला चल सुलू, तू घेतलीस? आजीला दे, आजीला दे.
नको खाऊ दे.
चला आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया. फिरूया पहिले ती खा.
हां.
कसं वाटलं पाणीपुरी खाऊन?
बरं, पुष्कळची महिन्याने.
किती दिवसांनी? इसका मैंने
हे गुळ आहे याच्यात, दूध आहे, ब्रेड आहे आणि पुडिंग.
पुडिंग खाल्लं का?
चांगला.
आवडलं?
हे खाणार अजून?
आदिती
तुला देऊ अजून?
आवडलं? स्मरणिका आवडलं नाही?
आवड.
तोंड बघा.
कसं आहे? त्याला ना आवडले का?
धुळे का आवडलं?
त्याने कधी खाल्लं नाही ना म्हणून कळलं.
हा. पुडिंग तुम्ही पहिल्यांदा खाल्लं का?
हो का?
हा, त्याच्यामुळे पुडिंग पहिल्यांदा खाल्ल्यामुळे त्यांना माहिती नाही पुडिंग.
त्याला फक्त
अच्छा,
हा,
कागदाच्या पुड्या माहिती आहेत, हे तुझं पुडिंग माहिती नाही. पुड्या बनवायच्या माहिती आहेत, हे पुडिंग माहिती नाही.
त्या पुडी माहिती आहे, हे पुडिंग माहीत नाही. आणि योगिता त्यांच्या पाठी लागली. खरं सांगा, चालेल, चांगलं झालं आहे ना? आहे ना?
हा.
हां, पण
मग खा ना, खा ना. काय ग?
जबरदस्ती काय पण तुझी?
ए खा ना
ती जबरदस्ती काय असं नाही करायचं.
जबरदस्ती कशाला तुझी?
अजून.
हिला सवय आहे ध्रुविकाला खायची, त्यांना नाही ग.
बस बस, नंतर आरू, नंतर नाही, नंतर खा.
एक दे.
आपल्या रुचिराने हा हे बनवलेलं, त्याचा फोटो पण टाकतो.
हे रुचिराने बनवलेलं हे काल. तुम्ही का थंड आहे थोडा.
रुचिराने काल बनवलेलं होतं आणि काल ध्रुविकाने ते जरा हलवलं. हो ना बाबू? रुचिराने मस्त बनवलं. मनिका, तुला जमतंय?
हा?
जमतंय ना? बनवा बनवा.
हे जे तुम्ही सफेद मलाई खाता बघा, तशा प्रकारचं आहे हे. फक्त हे घरी केलेलं वेगळी पद्धत आहे.